श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार दोन जुलै दोन हजार चोवीस, ज्येष्ठ कृष्ण एकादशी. आज योगिनी एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या कृतिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला मोठा धनलाभ देणारं ठरू शकतं. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांचे आज तुम्ही नियोजन करावं आणि महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारं ठरू शकेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला ग्रहांचा संमिश्र लाभ होईल. त्यामुळे आज प्रसंग परिस्थिती ओळखून महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. बदली, बढती आणि पगारवाढीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. आज तुमच्यावर अनपेक्षितपणे काही जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल अशी ग्रहांची योजना आहे. त्यामुळे आज तुम्ही आत्मविश्वासाने निर्णय घ्यावे आणि कार्यरत राहावं. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील तुमचा भाग्य उदय करणार आहे. आजचा दिवस हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णयांचा ठरणार आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक आणि कौटुंबिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून आज महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. आजचा दिवस हा तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारा ठरू शकतो. ज्येष्ठ नागरिकांनी आज वात आणि उष्णता विकारांची काळजी घ्यावी. आजचा दिवस हा महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घेण्याचे संकेत देणार आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक समस्या सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आजचं ग्रहमान अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. आज तुम्ही महत्त्वाच्या कामांची आखणी आणि अंमलबजावणी करावी. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. आज महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना विशेष दक्षता बाळगावी. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. व्यावसायिक आणि सामाजिक पातळीवर आज तुम्हाला मान सन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आजचा ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार ठरेल. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींनी आज विशेष सावध राहणं गरजेचं आहे. आज तुम्हाला अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आज तुम्ही प्रसंगावधानानं वागावं. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी मतभेद आणि वादविवाद टाळावेत. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुमच्या आर्थिक आणि व्यावसायिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. त्या दृष्टीने आज तुम्ही प्रयत्न करावेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही आखलेल्या महत्त्वाकांक्षा आणि योजना पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. या प्रयत्नांना येणाऱ्या काळामध्ये यश येईल.